मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे, सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, विद्यापीठामध्ये जो काही पुरोगामी चळवळीतल्या कार्यकर्त्यांविरोधात जे काही षडयंत्र रचलं जात आहे, पॉलिटिकल पॉवर वापरून त्यांना अटक केली जाते आणि हे पुण्यात घडतंय. सावित्रीबाई फुले pune विद्यापीठात हा सगळा गदारोळ सुरू आहे आणि बाकीच्या सगळ्या पुरोगामी परिवर्तनवादी संस्था, संघटना, नेते, कार्यकर्ते माझ्यासहित सगळे शांत आहेत. पोरं तिकडे विद्यापीठामध्ये मात्र किल्ला लढतायत. आणि मला याच विषयावर चर्चा करायची आहे की विद्यापीठामध्ये पुरोगामी चळवळ आणि सत्ताधाऱ्यांच्या वतीने मनुवाद्यांची जी काही पॉवर त्या ठिकाणी दबाव टाकण्याचं काम करतायत, मनुवादी पॉवर ज्या गैरवापर करतायत, या सगळ्या विषयावर चर्चा करायची. राज्यातलं राजकारण किंवा इतर राजकारण जाऊ द्या, परंतु हे pune विद्येचं माहेरघर आहे, हे सावित्रीबाई फुलेंमुळं आहे, हे महात्मा फुलेंमुळं आहे. पुण्यामध्येच सावित्रीबाई फुलेंनी किंवा महात्मा फुलेंनी शाळा जर सुरू केली नसती, एकही मनुवादी कार्ट शिकलं नसतं, हा इतिहास आहे. परंतु याच मनुवाद्यांचा उन्माद संघी प्रवृत्तीमधून जाणीवपूर्वक ज्या पद्धतीनं प्रेशर आणण्याचं काम करतायत, तुम्हाला फक्त धतिंग शितिंग करून किंवा कार्यकर्त्यांवर दबाव आणून जाणीवपूर्वक तुम्ही सत्तेची मस्ती जर जिरवणार असेल. आणि आजचं दुसरं प्रकरण आहे, कार्यकर्त्यांवरच गुन्हे दाखल होत आहेत, पण जे पक्षाचे किंवा ज्या सत्ताधारी लोक विद्यापीठात घुसून किंवा त्या महाविद्यालयात घुसून धिंगाणा घालतात, त्या कार्यकर्त्यांना मारतात, त्यांच्याच विरोधात गुन्हे दाखल होतात अजून, आणि त्या साध्या कार्यकर्त्यांनाच अटक होते. हा जो काही प्रकार आहे, पोलीस सुद्धा जाणीवपूर्वक चोर सोडून संन्यासाला फाशी द्यायचं काम करतात आणि या मुद्द्यावर कुणीही बोलायला तयार नाही आणि पुण्यात तर अजिबात नाही. हा मनुवाद्यांचा सांस्कृतिक दहशतवाद मोडीत काढला पाहिजे चळवळीच्या माध्यमातून. लोकशाही मार्गाने तुम्ही काम करा ना, संवैधानिक मार्गाने प्रत्येकाला हक्क अधिकार दिलाय. तुम्ही पण गोंधळ घालतातच ना विद्यापीठामध्ये, तुमच्या काय बापाची जागीर आहे का? मग दुसऱ्यांनी जर विचारांच्या माध्यमातून मांडणी केली तर विचारांना तुम्ही तुमच्या विचारांनी उत्तर द्या ना, घाणेरडेपणा कशाला करता? या मुद्द्यावर आम्हाला चर्चा करायची, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पुरोगामी चळवळीमध्ये मनुवादी तर बघतीलच, ते ट्रोल करतीलच, कमेंट टाकतीलच, कारण की सत्ताधारी अंधभक्त मंडळी ते खाली त्यांची हजेरी दाखवणार आहेत. पण आमचे मराठा बहुजन समाजातले S C, S T, O B C, minority, जे जी बुद्धांचं तत्वज्ञान असेल, फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत जी विचारधारा आम्ही मांडतो त्या विचारधारेला प्रमाण मानून सत्य इतिहास जी लोक मांडतायत खरंच ती विचारांची कार्यकर्ते आहेत, संवैधानिक मार्गाने काम करतात, ते कधीच उन्माद करत नाहीत, हिंसक पुरोगामी चळवळीतले अजिबात नाहीत. मनुवादी लोक हिंसक आहेत बघा, सगळ्यांवर गुन्हे दाखल आहेत घाणेरडे गंभीर स्वरूपाचे, तर ती त्यांची वृत्ती आहे. पण तरीही शिक्षा कुणावर होते? जे विचार मांडतात त्यांना. आणि याच विषयावर चर्चा करायची मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मागच्या दोन ते अडीच महिन्यापासून, त्याच्या अगोदर तर उन्माद ह्यांचा सुरूच आहे. मनुवादी वेगळे वेगळे संघटना आहेत, मग ते एबीव्हीपी असेल किंवा अजून कुठले असेल, त्यांचं वर्चस्व विद्यापीठावर आहे, त्यांच्याच विचारधारेचे विद्यापीठात लोक येतात बसतात, सरकारपर्यंत त्यांचे कनेक्शन आहेत, हरकत नाही. परंतु बाकी जी पुरोगामी परिवर्तनवादी चळवळीतले कार्यकर्ते आहेत, एक तर ते फाटकेत, एक तर त्यांच्या पाठीशी कुणी नाही, ते फक्त विचार, महापुरुषांचे विचार घेऊन फक्त ते चालतात, पण त्यांना ना कुणाचा सपोर्ट आहे ना त्यांच्या पाठीशी कुणी आहे किंवा काय माहित नाही. काही दिवसापूर्वी सुद्धा विद्यापीठामध्ये जय भीम जय भीम नावाने घोषणा देत एक मुलगी मुलगा आले होते, त्यांचे काही तात्विक मतभेद झाले होते. त्यावेळेस सुद्धा सत्ताधारी सरकारमधल्या काही तथाकथित लोक तिथं जाऊन त्याच पोरांना मारहाण केली, त्यांच्यावर त्या ठिकाणी दबाव आणण्याचा प्रयत्न केला. फक्त दुर्दैव एका एका गोष्टीचं वाटलं, सत्यशोधक चळवळीचं हे पुणे आहे, जे दे जवळकरांपासून, महात्मा फुलेंपासून, शाहू महाराजांपासून, छत्रपती शिवाजी महाराजांपासून सगळ्यांचा क्रांतिकारी इतिहास आणि तेच विचारधारा ती पोरं मांडत असावीत असा माझा क कारण माझा आणि त्यांचा काही म्हणजे संवाद संपर्क झाला नाही, किंवा मी काय म्हणजे फारसा त्यांच्यामध्ये, कारण ती सगळी पोरं नवीन आहेत, नवीन चेहरे आहेत, त्याच्यामुळं त्यांचा संपर्क असायचा काही संबंध नाही. पण ज्यावेळेस विद्यापीठात दोन चार वेळेस मी माझ्या ऍडमिशनच्या आणि इतर गोष्टीच्या निमित्ताने गेलो, तर सत्ताधारी केंद्रात राज्यात असल्यामुळं त्यांचा ज्या पद्धतीने खुलेआम त्या ठिकाणी दादागिरी सुरू आहे ते मोडीत काढायला कुणीच त्या ठिकाणी हे नाही. आणि जी पोरं तिथं संघर्ष करतायत, लढतायत, त्या पोरांच्या पाठीशी या सत्यशोधक चळवळीतल्या पुण्यामध्ये कुणीही पाठीशी उभं राहिलेलं नाही.
म्हणजे हे किती मोठं दुर्दैव आहे. आणि हे दुर्दैव आपल्या पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये किंवा जिवंत विचारांच्या पुरोगामी महाराष्ट्रात घडतं, याच्यापेक्षा दुर्दैव काही नाही. पण ती घटना कशामुळे झाली होती की सावित्रीबाई फुले pune विद्यापीठामध्ये मुलांच्या हॉस्टेलमध्ये कुणीतरी भिंतीवर चुकीचा मजकूर लिहिला होता. खरं तर तो मजकूर लिहिणं निषेधार्ह आहे, त्याचं समर्थन मी सुद्धा करणार नाही, कारण कुठल्याही नेत्यांबद्दल कुठल्याही पक्षाचा असू द्या, आपले विचार पटत नसतील, पण तुम्ही चुकीचं जर काही लिहिणार असाल तर ते निषेधार्ह आहे. म्हणजे तुम्ही दुसऱ्यावर लिहायचं आणि मग तुम्हाला विरोध केला तर मग तुमच्या पाठीशी कोणी उभं राहणार नाही, हेही तितकंच खरं आहे. पण त्यांची ती चूक असेल, इतका गदारोळ झाला, इतका गदारोळ झाला की त्या पोरांना, मुलगी सुद्धा होती त्याच्यामध्ये, त्यांना मारहाण सुद्धा करण्यात आली. ही जी उन्मादी प्रवृत्ती आहे, बर ज्या ह्यांच्या टोळीमध्ये जे काही मुलं मुली काम करतात, दुर्दैव आहे, मी त्यांची नावं दुसऱ्या दिवशी पेपरला वाचली, सगळी बहुजन समाजातली तो, पण त्या मनुवाद्यांच्या कळपात सहभागी झाले. किती दुर्दैव आहे, त्यांना त्यांचा इतिहास कळायला मार्ग नाही. विद्यापीठामध्ये हे सगळा राडा होतोय तरी त्याच्यावर बोलायला कोणी तयार नाही. पण मी त्या भिंतीवर जर चुकीचं लिहिलं असेल त्याचं अजिबात समर्थन करणार नाही. काय गरज आहे तुम्हाला चुकीचं लिहायची? तुम्हाला तो अधिकार कोणी दिला? टिंगल टावाळी तुम्ही तुमच्या तुमच्या पोरांमध्ये चालू द्या, पण छोटी गोष्ट जर असेल तर त्याला ज्या पद्धतीनं मोठं करून कार्यकर्त्यांना जे टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातोय, ही वृत्ती ही सत्ताधारी म्हणजे पोषक वृत्ती ह्या लोकांनी करून ठेवली आहे, म्हणून त्यांना स्पेस मिळतोय. आणि तो उन्माद थांबलाय का त्याच्यानंतर त्या पोरांना मारहाण केली, ते पोरं निडर, शेवटी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेकरं असल्यामुळे जय भीम करतच ते बाहेर आली, सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं होतं. त्याच्यानंतर काल परवा एफ टी I I मध्ये जिथं मुलं फिल्म करिअर म्हणून त्या ठिकाणी शिक्षण घेतात, तिथं सुद्धा काहीतरी चुकीचे बॅनर्स त्या ठिकाणी लावले गेलेत. म्हणजे त्याच्यात प्रत्यक्षात ओळखीचं कुणी नव्हतं, पण तिथं एक जण जो होता तो त्या दिवशी तिथं उपस्थित नव्हता. त्याचा मित्र, माझ्या एका चळवळीतल्या कार्यकर्त्याचा मित्र, चळवळीतला म्हणजे माझे एक वकील मित्र, त्यांच्या एक ओळखी ओळखीचा तो होता, त्याच्याकडून मला कळलं की असा असा विषय झाला. तिथं सुद्धा हे इथले मनुवादी लोक तिथं जाऊन त्यांनी काहीतरी निदर्शनं केली, आंदोलनं केली, जे काय असायचं ते असायचं. जसं विद्यापीठात त्या पोरांवर आंदोलन म्हणजे मारहाण त्याच पोरांना केली आणि गुन्हाही त्यांच्यावरच दाखल केला, तसं त्या एफ टी I मध्ये त्यांनाच मारहाण केली आणि त्यांच्यावरच गुन्हा दाखल केला. ही नवीन स्टाईल आहे दादागिरीची सध्या.
आणि तसंही सगळे आता आज बघितलंच तुम्ही, सत्ताधाऱ्यांचा आमदार जर गोळीबार करत असेल तीच प्रवृत्ती आज पुण्यासह महाराष्ट्रात सगळीकडे ही दादागिरी करत असताना दिसते. हे जर चुकीचं असेल तर ते म्हणजे कुणीही सहन करणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बरेच लोक स्वतःला पुरोगामी चळवळीचा कार्यकर्ता म्हणतात किंवा अजून लय मोठ्या मोठ्या गप्पा हाणतात आणि ते इतर महापुरुषांची किंवा इतर कुणाचीही टिंगल टवाळी करतात. तो अधिकार तुम्हाला कुणीही दिला नाही. जर संविधानाची भाषा आपण बोलत असू तर आपण समोरच्याचाही आदर राखला पाहिजे. तुम्हाला टीका करायची जरूर केली पाहिजे, पण चुकीचं काही केलं नाही पाहिजे आणि त्याचं समर्थनही कोणी करणार नाही. ती खरं तर आपण मावळे, छत्रपती शिवरायांचा मावळा आहे आणि चुकीचं करण्या आणि अजिबात संस्कार नाहीत की आपण कोणतरी चुकीचं काहीतरी करतंय आणि त्याच्यावर आपण समर्थन द्यायचं. पण जर काही पोरांनी केलंच नसेल, छोटीशी गोष्ट असेल, पण ती जर डोंगरा एवढी करून त्या ठिकाणी सांगत असतील तर आम्ही त्या कार्यकर्त्याच्या सर्वसामान्य माणसाच्या पाठीशी शंभर टक्के उभे राहणार. बरं, यांना कुणी अधिकार दिला कुणाची बदनामी करायचा, अवमान करायचा? काही संबंध नाही ना. तुम्ही चिकित्सा करा, समजून सांगा. काल्पनिक असेल तर काल्पनिक म्हणा. आणि काही कथा कादंबऱ्या नाटकातून, अहो छत्रपती शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची यथेच्छ एवढी बदनामी केली, हे एकही मनुवादी टाळकं, मग ते कमेंट करणारे असतील किंवा कुठले, ती बदनामी त्यांना महत्वाची वाटत नाही. त्यांना म्हणजे काल्पनिक गोष्टीचं वर फार त्यांना प्रेम असतं. अरे आपल्या राजाबद्दल एवढं लिहितात, तुमच्या काय संवेदना तिथं बोथट झालेल्या असतात का? तुमच्या डीएनए मध्ये काही फॉल्ट असतो, तुम्हाला रागच येत नाही त्यावेळेस का तुम्हाला राग येत नाही? हे माझं त्याही लोकांना सांगणे. लय तुम्हाला लगेच म्हणजे यांची बदनामी झाली, त्यांची बदनामी झाली म्हणून चळवळीतल्या कार्यकर्त्यांना तुम्ही टार्गेट करता. दोन प्रकरणं झाली, आज तिसरं प्रकरण घडलं. काल काहीतरी विद्यापीठामध्ये रामायणाबद्दल प्रसंग होता आणि त्याच्यात रावणाला किंवा म्हणजे सीतेला असेल, रामाबद्दल असेल, काहीतरी चुकीचं. आता खरी माहिती तर काय आपल्यापर्यंत बाहेर आलेली नाही. मी कुणालाही विचारण्याचा प्रयत्न केला नाही. त्याचं कारण सुद्धा असं आहे की जाणीवपूर्वक काही लोक त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न करतात. पण ज्यावेळेस माध्यमांवर बातमी आली, वकील साहेब खोटं बोलायची काय गरज नाही, तुम्ही टीव्हीच बघत नाही, पेपरच वाचत नाही म्हणल्यावर तुमच्यासारख्या अज्ञानी लोकांनी असं पाटील लावून वकील म्हणून असं अंधभक्तासारखं जर काही बोलायला लागले तर त्याला काही अर्थ नाही. माहिती घ्या ना तुम्ही, सावित्रीबाई फुले pune विद्यापीठामध्ये आज काय झालं, टीव्हीवर बातम्या आहेत ना, बघा जरा. उगाच अंधभक्तासारखं आणि अडाण्यासारखं कमेंट करून काय उपयोग नाही. आणि मी सगळ्या कमेंटवर चर्चा सुद्धा करणार आहे, त्याच्यामुळे डोंट वरी. सगळ्यात दुसरी महत्वाची गोष्ट की जर चुकीचं असेल, काल्पनिक असेल, ते मांडणं गरजेचं आहे, परंतु त्याला काहीतरी बेस आधार सुद्धा असला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे की तिथं ते गोंधळ घालणार आहेत, तिथं हे करणार आहेत, पण तुमचीही ताकद तशीच पाहिजे ना. आज काय झालं विद्यापीठामध्ये, जे काही प्रतिगामी आहेत, मनुवादी विचारसरणीचे आहेत, ते लोक तिथं आले, गोंधळ त्याने त्या नाटकामध्ये घातला. सगळ्यात महत्वाचं, ललित तो जो तो ललित कला विभाग आहे त्याचे जे प्रमुख आहेत त्यांच्या सहित नाटकामधल्या मुलीसहित त्या ठिकाणी सर्वांवर गुन्हे दाखल केले आणि नाटकामधल्या मुलींना सुद्धा ह्या लोकांनी मारलं. म्हणजे ह्यांच्यात एवढ्या संवेदना, म्हणजे हे म्हणजे पाहत सुद्धा नाहीत काही. बरं, ही पोरं कुठली आहेत हो? ही अभ्यासासाठी आलेली, शिक्षणासाठी आलेली सगळी बहुजन समाजातली पोरं आहेत, ती त्यांच्याही कळपात आहेत ती, पण त्यांचा मेंदू सॉफ्टवेअर तिकडे बसलंय मंत्रालयात, ते जे सांगतील तसंच करतील, तसंच चाललंय सध्या. पण ह्या सगळ्या गोंधळामुळं आपलं जे Pune आहे ते जाणीवपूर्वक बदनाम तर केलं जातच आहे, पण चळवळ सुद्धा बदनाम केली जाते. यांची दादागिरी इतकी वाढली आहे सध्या सत्ताधारी असल्यामुळं डायरेक्ट फोन येतो. मी का चर्चा करतोय मित्रांनो, त्यांची दादागिरी चुकीचं काय असेल तर त्यांनी भूमिका मांडू द्या, चुकीचं काय आपण पण ह्यांच्या लोकांनी कुणी काय केलं तर आपणही यांचं चुकीचं सहन नाही करत. पण सत्ताधाऱ्यांचा प्रमुख पक्ष पुण्यामध्ये किंवा माननीय फडणवीस साहेबांच्या एक फेसबुक पेज आहे, I love the Devendra, झाल्या झाल्या क्षणात त्यांच्या त्या पेजवरून लगेच म्हणजे त्या हल्ल्याचं मारहाणीचं समर्थन केलं जातं. लगेच जे चुकीचं झालंय ते मांडत असताना आम्ही किती धर्मरक्षक आहोत हे जे दाखवलं जातंय. आणि हे सगळं होत असताना ते सगळं सत्तेत असणारे ज्यांच्या हातात गृह विभाग आहे, ही सगळी लोक ह्या सगळ्यांना पाठीशी घालतात. याच्यापेक्षा दुर्दैव काय असू शकतं? माझे हात जोडून सगळ्यांना विनंती, इमानदारीनं सांगा, एवढ्या सत्यामध्ये आणि बरेच लोक आता परिस्थिती अशी झाली आहे की बरेच सगळे प्रतिगाम्यांच्या कळपामध्ये गेले असल्यामुळं पोरांनी तिकडं म्हणजे आंबेडकर चळवळीच्या असू द्या, पुरोगामी चळवळीच्या असू द्या, परिवर्तनवादी चळवळीच्या असू द्या, खरा इतिहास मांडणारी जी जी काही जिवंत विचारांची माणसं आहेत, जे या महाराष्ट्राचं पुरोगामित्व टिकून ठेवतात, त्यांची मुस्कटदाबी केली जाते. आणि प्रतिगाम्यांमधले आमचे बहुजन समाजातले सगळे गल्लीपासून दिल्लीपर्यंतचे नेते मूग गिळून गप्प बसतात. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय आहे? ही सगळी म्हणजे विकृतीला समर्थन देणारी जी काही मंडळी आहे जाणीवपूर्वक हे विद्यापीठ कॅम्पस बदनाम करतायत. मध्ये जे एन यू मध्ये जे काही झालं आणि त्याच्यानंतर जे काही हे झालं, आता ते लोन हळूहळू प्रत्येक विद्यापीठात ह्यांची म्हणजे हे कुलगुरूंच्या केबिनमध्ये घुसले, आंदोलन केलं, मांड्या घातल्या किंवा बाहेर आंदोलन केलं, कुणावरही गुन्हा दाखल होत नाही. आणि बाकीच्यांनी जाऊ द्या तिथं आंदोलन विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये, ते टगे बाउन्सर त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. म्हणजे विद्यापीठ आहे का पोलीस छावणीचं स्वरूप आहे, अशी सगळी परिस्थिती. आणि संबंधित पोलीस अधिकारी सुद्धा सत्ताधारी आहेत म्हणून त्यांना पाठीशी घालायचं आणि बाकीच्यांना सगळ्यांना हे करायचं. किती दिवस हे सगळं सहन करणार? आणि पुण्यातली लोक जे चळवळीत आहेत किती दिवस गप्प बसणार, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय. पण मी म्हणतो हे सगळंच पण जाऊ द्या बाजूला, विद्यापीठ हे शैक्षणिक केंद्र आहे, तिथं अभ्यास करा ना, अभ्यास करायलाच या ना. आपली विचारधारा जी काय मांडायची आहे ते आपण सक्षमपणे संवैधानिक पद्धतीने मांडली पाहिजे. आणि शक्यतो कुणाची बदनामी होणार नाही, कुणाचा अवमान होणार नाही. काही गोष्टीवर लोक भावनिक कुठे होतात, म्हणजे तुम्हाला आरक्षण नाही मिळालं तरी चालेल, तुम्ही उपाशी मेले तरी चालेल, पण धार्मिक बाबतीमध्ये, देवदेवतांच्या बाबतीमध्ये भावनिक करून तुम्हाला त्या ठिकाणी अडचणीत आणलं जातं. त्यावेळेस सगळी लोक त्यांच्या पाठीशी जातात, धर्माच्या नावावरती लोकांना एकत्रित करतात. तुम्ही काय करू शकता? काहीच नाही. आणि मग ती सगळी सुडाच्या भावनेने मग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये हे करतात. याचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे आणि याबद्दल कुणीही बोलत नाही. आज विद्यापीठामध्ये एवढा गोंधळ होतो, कुठे आहेत विद्वान पुरोगामी परिवर्तनवादी किंवा ह्या सगळ्या ह्याचे काही चकार शब्द काढायला तयार नाहीत. त्याचा अर्थ आहे की अर्धी त्यांची लोक सत्तेतल्या लोकांसोबत कनेक्टेड आहेत. दोन पक्ष होते, तिसरा पक्ष ऍड झाला, अजून त्यांचे पण समर्थक त्याच्यात ऍड झाले. बोलणार कोण? पण राज्याची अस्मिता, आपल्या पुण्याची अस्मिता किंवा चळवळीची अस्मिता हे जिवंत ठेवणं गरजेचं आहे. पण तुम्ही जर चुकीचं करत असाल तर चुकीचं कुणी तुमचं समर्थन करणार नाही. कदाचित असं वाटत असावं की हेच त्या ठिकाणी बरोबर आहेत आणि हे चूक आहेत, म्हणून हा सगळा गोंधळ होतोय.
आज विद्यापीठातल्या प्रशासनातल्या एका त्या प्रमुखावर सुद्धा जर गुन्हा दाखल झाला असेल, मुलांवर सतत गुन्हा दाखल होत आहे, त्यांच्या करिअरला त्या ठिकाणी काळीमा फासण्याचं काम होत आहे, याचा अर्थ ते चळवळीला आणि विचाराला प्रमाण म्हणून काम करतात. बाकीचे लोक कुठे आहेत? मी दुसऱ्यांना दोष नाही, माझ्या सहित आमच्या सहित सगळे लोक का शांत आहेत, का गप्प आहेत? कारण जी पोरं तिथं काही चांगलं वाईट गोंधळ जी काही घालतात ती कुणाच्या संपर्कातली नाहीत आणि अनोळखी लोकांच्या संपर्कात येऊन काही करायची पण गरज नाही. पण मला मुद्दा एवढाच हे करायचा आहे, ज्या गोष्टी वादग्रस्त असतात, वादग्रस्त होतात किंवा वा वादग्रस्त मांडल्या जातात त्या गोष्टी करायच्या कशाला, आणि त्याच्यामुळे विनाकारण तुमच्यामुळे जर चळवळ बदनाम करणार असाल तर तेही चूक आहे. पण मित्रांनो, पुरोगामी चळवळीतला कुठलाही कार्यकर्ता असू द्या, त्याने चूक ही केलेली असू द्या, त्याच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं असतं. परंतु ते कुणीही त्यांच्या पाठीशी उभं राहत असताना दिसत नाही. हेच या पुण्याचं सत्यशोधक चळवळीचं आणि आपल्या पुण्याचं किंवा पुरोगामी महाराष्ट्राचं कदाचित दुर्दैव म्हणावं लागेल. पण चळवळ आणि विचारधारा कधी संपत नसते. कितीही तुम्ही विरोध करा रे, ज्या दिवशी तुम्हाला त्यांचं सत्य कळेल, त्यांच्यातला खरा मुखवटा बाहेर येईल, त्यावेळी सगळे बहुजन त्या प्रतिगामी किंवा मनुवादी चळवळीतून आपोआप बहुजन समाज बाहेर पडेल आणि त्यावेळेस चळवळीचा विजय असेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.